का होय?
मोठा मोठा मोठा
मित्रांनो बघू शकता कसले साईज भेटली.
साईज आहे.
अजून एक भेटली.
आपल्या
आहे मोठा
लय मोठा खेकडा आहे. कसली साईज आहे मित्रांनो खेकड्याची.
मोठा मोठा मोठा.
खेकडा पकडा येणार नाही बे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण खेकडे पकडणार आहोत आणि भन्नाट खेकडे पकडणार आहोत. तर मित्रांनो आजचे खेकडे पकडण्याची पद्धत म्हणजे आपण धारेमधले खेकडे पकडणार आहोत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर खेकडे मिळालेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला मित्रांनो भेटूया नंतर.
माटी जरा उतरलो मी.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय नदीला. तर बघू शकता,
हे खेकडा बे कमोठा आहे का इंताले?
अयो बापरे. तर मित्रांनो बिग साईज खेकडा आहे आपल्याला, बघू शकता तिची.
कमोडा खेकडा आहे का?
थांब थांब, दगडा खाली गेला.
आला माटे माटे आला तिकडे.
नाही नाही, याच्या कुठे खाली गेला.
खतरनाक साईजचा खेकडा आहे.
चिंता हे ना इकडे.
हा
अबे लय मोठा खेकडा आहे.
थांब इकडे खेकडा थांबा.
थांब, मोठा साईजचा खेकडा आहे.
उचल माटे.
उचल.
धरायचं बघायला पागल होते.
ते भिवू नको तू, पकडू का मी?
धरतो का धरतो का?
हे बाळा पकडते ना,
मी पकडतो ताकद.
पकड.
याला पकड.
हाट
अरे बड़ी साइज है इसकी बा, पकड़ इसको, नदी में जाने का इसको लेके.
पकडू का? पकडतो ना.
पकडलं ना त्याला.
आ
पाणी वाच वाच करा बे, पाणी वाच वाच करा बे.
कसली साईज आहे मित्रांनो बघू शकता खेकड्याची.
बबले खेकडा बघ ते.
बिग साईजचा
बस हा मग तेच व्हायर हे
मया उचल.
तिकडे खाली येऊ द्या बाहेर.
खेकडा खेकडा पकड.
कोडा
हे मोठा बुल हे आला त्याकडे.
कोडा बी हा पकडला.
पकडला.
बाहेर लय मोठा आहे माझ्या नाही.
अबे ए हे मोबाईल धर,
ऐंशी क्विंटल बाहेर
मोबाईल धर.
इकडे बाहेरच बघा फक्त, भोकड पडू द्या.
थांब तिकडून काय करू थांब.
निघ ना
याची लांगी कोणीकडे आहे?
नितर पाणी होते नितर पाणी होते थांब.
पकड ना, कचकन वर हात टाक ना.
हात टाकला पण याची लांग्या कोणीकडे आहे काही समजत नाही.
त्याकडे आला इकडे आला माझ्याकडे.
बुका खरा दे जराशी.
हा हे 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 तिथं आला
खरा दे ना वाटे.
मांडे आला आला.
अबे हम्म.
हे पाय कसं आहे?
कमी मोठा आहे का बी ते हिंता
हे इकडे इकडे हिंता म्या मायचं.
झालं मला कुठं फेकून दे बाहेर.
हिंचा
हे इंतकडी फेकून दे बाहेर.
आता बरा जबर आला.
अबे येतच आहे ना बाळा.
बरं
याचं कुठेतरी आहे.
इथं आहे, या गोट्या खाली आहे. या गोट्या खाली आहे.
हा
हम्म, कुठे गेले कुठे गेले?
बाहेर फेकलं ते पुरं.
हे बघ काय साईज आहे
तर मित्रांनो बघू शकता कसले साईज भेटली.
अजून एक भेटली मित्रांनो, पाहू शकता.
अबे निघला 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 निघला.
हे थांबन बे, पकडू दे.
याची तर.
ठीक आहे,
इकडे उभी नको.
मी फक्त फेकला.
इकडे पकडा आधी यातला.
हेच आहे.
मोठा आहे.
छोटी साईज आहे, किती मोठा आहे वाटलं तरी आहे साधारण.
मग
बघू शकता. अरे पळाल पळाल, मधात गेला का?
अबे
आला आला इथं झाला आता.
चला घेईल जोडी.
कोणाला काय कोणाला
हो मला दिसतं आवडत.
मासे आले नाही पण खेकडे आणि वाम.
ए बे धर धर बे फक्त माहिती
पकड पकड पकड, सोडून दे त्याला, सोडून सोड.
सोडो.
खेकडे बी ते.
आहा. तर मित्रांनो आपल्याला खतरनाक खेकडे जास्त मिळाले. काय अरे बापू. तर मित्रांनो बघू शकता कसा
खेकडा
पिंडदा, त्यांच्या वय थांब थांब.
हा आता येतो मोठा. अबे पाखाली एक पडला हिंगता एक मोठा.
हे घे घे घे
हे घे हे घे,
उठ उठ, तू पाय काढ तुला पाय.
हे घे बे.
हान हान त्याला चांगला हान. गोट्याला लागेल गोटा.
हा
मेला मेला
कुठे गेला रे? हिंगत हे हे बघता एक. हे घे
ए कोण का धर
तिकडे तिकडे
हे घे रे.
मारी दगड काढ मागल दगड काढ दगड टाकी त्याला डायरेक्ट फेकून देतो मी.
अरे रे बाप रे, शे कसली हा
काय सोडा टाक त्या सोडा मेला मेला झोरा ठेवून जा.
त्याची काढ पक्षीच्या पक्षी.
दगड काढ दगड काढ दगड काढ मारी मार.
अबे वायर बघ इथे.
मित्रांनो इथे खेकडा आहे. पडशील रे बाळा. पकडला का?
उठणार ना किरण.
पकडला का बाळा? पकडला म्हणते ना. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला खेकडा भेटला इथं.
उठ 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 उठ, तुझ्या मायला माग वाय एवढा मोठा हे बघ, हे बघ ता.
अबे चांगली साईज आहे खेकड्याची पण, चांगल्या साईजचा खेकडा भेटला.
मो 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 ते बघ ते वायर बघ ना.
हाडशे. मित्रांनो अजून एक खेकडा भेटलाय बघू. ते मागे एक खेकडा चला. ते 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 वामू एक आली की रे कसली.
अबे बाबा दोघं जण काय होते?
ए गेल बे
अबे वायर गेला बा मायला मोठा खेकडा.
अबे जास्त होता.
इकडे रे इकडे दोन खेकडे आहेत इथे. हे पकड, हे खेकडा पकड,
पाणी सोडा रे इथून जराशी म्हणालो
ए कोण काय
हे छोटा खेकडा आहे, त्याच्यात टाकून दे.
अबे दादा इकडून फुटाले रे.
इकडून फोटो देऊ थांब, पहिले पाणी सोडू दे मला.
पाणी जास्त नाही करत.
कसली साईज आहे मित्रांनो खेकड्याची,
मोठा मोठा मोठा
काढ ना बे, गोट्याला काढ ना.
गोडा काढ बाळा जरा उचल.
डस्टून मोठा काय
खतरनाक साईज खेकड्याची. अजून एक भेटला.
हॅलो मित्रांनो, पाहू शकता खेकडे खूप सापडणार, खूप सापडायले.
ठेवायच्या खान पाणी काढतो आजकाल. भिक्षाय भिक्षाय कमान
हा.
हवे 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 डा डाल झोर में डाल.
हट हट
कुठून क्विंटल वर खेकडी.
आपल्याला इथंच एक खेकडा भेटला जवळच होता. बबल्यातला पायाला डसला असता तर.
बुक्याला बुक्याला आला ते पायाकडे पायाकडे
आपल्याला डसत नाही खेकडे.
चांगली साईज आहे याची पण, एवढी ही लहान नाही.
शैल्या ये
हे घे बाळा.
मायला याला मारत चान्स नाही.
हा.
वा
तर मित्रांनो आतापर्यंत आपण एवढे वाम आणि एवढे खेकडे कधीच पकडले नाही.
खूपच सापडले
पायाखाली खेकडा आहे रे. तर मित्रांनो भरपूर खेकडे भेटले आपल्याला, कारण आपले अर्धाले अर्धाले दोन झोरे सुद्धा झाले. बघू शकता तुम्ही धार एवढीशीच आहे आणि याच्यामध्येच आपल्याला भरपूर भेटलेत. पायापाशी
अभी यार ये दुनिया बेकार छोटा याच्या पलीकडून गेला.
कुठे गेला? हन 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 हन
शैलेश शैलेश
ए, शैले, हे खेकडा खेकडा कुठं सापडला मला?
हे खेकडा घे त्याचा, खेकडा घे रे तू आधी.
पायावर चला, पायावर चालणार,
हे हिंग हिंग हाताखाली गेला.
पायावर चाल. हे हे आला, इकडं आला, इकडं आला ना.
खेकडे घे, खेकडा आला बा. खेकडा टाक आधी त्याला, खेकडा दे.
टाकून मग
मायच्या माटे दखणे हाताला मारला का एवढं जोरात?
खेकडा आबे बाळा, हे खेकडा नाही मोठा होता.
त्या भोगणार टाक ना, भोगणार टाक.
घर तुला सरप देते आता. बा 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 बा
मनाव दे, मनाव दे.
खेकडा आहे का?
हम्म.
हा, पिंटू दा मध्ये.
हा खतरनाक साईज भेटली खेकड्याची.
अबे मला वाटलं वायर होय वाटलं.
हे मय डर मय दोन.
हे शैले, ते बारक्या मासाला सोडून दे तू, मोठ्या पकडाचा
हे धर बे शैल्या, जोरा घे, जोरा धर, जोरा धर लवकर.
बरोबर
वामच घर.
हे ढकलून देतो सर.
ते सोबत ढकलून दे. इथं उकीर आहे,
हे ढकलून दे मग.
थांब थांब,
हे तर उकीर आहे मोठीशी, एवढी
हा
आज जाऊ नको, थांब.
धापची उकीर आहे ती.
तर मित्रांनो यामध्ये खेकडा आपल्याला आज भेटेल चांगल्या साईजचा. काढून घे कुठे आधी. हा छोटा खेकडा आहे.
ते छोटा होता, मोठा इकडे असेल,
ते दगड काढ, दगड काढ.
त्या दगडाखाली असेल खेकडा.
अबे मोठा मोठा मोठा.
का होय?
ए, पकड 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 ना रे, गेला. तर मित्रांनो यामध्ये चांगल्या बिग साईजचा खेकडा गेला, पण बबल्या काढत आहे. त्याला दोनदा डसला आहे. दोन आहेत की एक आहे बबल्या त्यात? बबल्या एक आहे की दोन आहे? एकच आहे का?
काय एकच वाटलं.
एकच आहे मोठा शिंग आहे त्याचा.
चांगल्या साईजचा खेकडा आहे मित्रांनो तो पण जबरदस्त, म्हणून एवढी मेहनत घेतोय बबल्या, कारण दिसला अगोदर. चावत ते पूर्ण गोटा निघत नाही पूर्ण.
हे, हे पळाली. लागी सोडून दिली की माटी
लांगी सोडून दे तू, काढ तू खेकडा काढ आता.
छोटी लांगी काढली त्यानं,
काढ ना, मोठी लांगी काढली ती.
छोटी आहे की मग?
बारकी होय.
बारकी होय.
कुठं कोकरा
नाही, दुसरा उकीर असतो.
बबल्या निघला की सांग. तो काढलाय लांग्या पिंग्या तोडून फाडून
बाबल्या
हा
गोट्या खालचा.
ए उठ, ए उठ.
अजून आहे का त्याच्या खाली?
एकच होता.
<laughs>
हाय हाय
आईचा भैसा आहे रे.
याल धर, याल धर.
घेऊन जायचे खेकडा.
हे हिंगचा माट्याच्या पाटाला माटे हिंगचा.
खेकडा पकडा येणार नाही बे. हे
तर मित्रांनो बघू शकता कसली साईजचे खेकडे भेटलेत आपल्याला.
चिरकुटान कोण बांधले तुला?
नाही सोडते ना आता ते. सोड बे, सोड ना बे.
हे
हं. ए बारक्या सोड ना तू, तू का होय बाळा?
मायला पळायला बी
हे कसं काय
ए घ्या पटपट खेकडे घ्या.
मायला भैया डोळ्या हाणलं यानं. हे धर. अबे ए गेला गेला बाय गेला रे रे.
बसला होता ना बे.
चला धर दाबून.
अबे कसं धरायला बी सैला का धरला?
ए हे घे,
धरला ना रे.
हे घे. टाकून दे.
ये घेऊ का?
आता एवढे खेकडे पकडले आपण, खत पुन्हा चांगल्या साईजचे आहेत.
तेवढं जरा फेकू नको.
भोकाड आहे त्याला, भोकाड होतो मायच्या गावात.
नाही नाही.
नाही चिंट
तर मित्रांनो बघू शकता एवढे खेकडे मिळाले.
दातेवर आला. घ्या घ्या, तर त्याला बबलू वाटून दे सगळ्याला.
असं जवळ घेणार रे.
हातात आली तेवढी घे. हा मोकळ्यान रा.
हा चल घे.
धावा मे हे खेकडे.
ए सांडल पडतील खेकडे पडतील.
ए मजाक मजाक करू
मजाक मजाक मजाकच्या टायमाला मजाक
काला मजा करायला. ए घे.
थांब.
करा.